नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। हे मी काट काढून घेतलेले आहेत बघा, कट केलेले आहेत। आता साडीचा कपडा आणि आपला थोडा ब्लाऊजचा कपडा कट करून मी थोडं जोडून घेतलेला आहे। आता जेवढे काट आहेत त्याच्यावरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच सोडायचं आणि ते मार्जिन आपण पकडायचं। बाही आपली 10.5ची म्हणजे 9.5ची तयार होणार आहे, त्याच्यामध्ये 1 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे। आता इथे 8.5 गडी आहे बाहीची, कारण की खालचे जे काट आहेत ते बघा पूर्णपणे 1.5 ते 2 इंचाचे आपल्याला तयार भेटणार आहेत, कारण की ते काट काय मोठे नाही आहेत त्या पद्धतीप्रमाणे आपण खरं हे एक्स्ट्राचं कापड आपण जास्तीचं नेहमी घ्यायचं। आता दोन्हीकडे कपडा जे आपण कटिंग पेपरवरती केलं होतं त्याच्या डबल फोल्डरमध्ये मी हा कपडा घेतलेला आहे बघा। आता मध्य सेंटरवरती एक मार्किंग केलं मी, म्हणजे आपण जो पेपर बाहीचं रेग्युलर आपण बाहीचं जे कटिंग करतो नॉर्मली ते बाहीचं कटिंग पेपर कटिंग मी पहिल्यांदा करून घेतलं होतं। आता मध्य सेंटरवरती फोल्ड करून 2-2 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं। आता अशा मी 6 प्लेट्स टाकलेल्या आहेत बघा, बरोबर 2-2 इंचाच्या। सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ह्या साईडला सुद्धा 6 प्लेट्स टाकून घ्यायच्या, मोजून घ्यायच्या आणि सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ह्या साईडला पण तितक्याच आपण व्यवस्थित टाकायच्या। हे बघा ह्या साईडला पण मी त्याच पद्धतीप्रमाणे टाकलेल्या आहेत। आणि प्लेट्स अशा पद्धतीप्रमाणे उचलायच्या आणि ह्या मध्य सेंटरवरती आणून ठेवायच्या। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे लक्षात घ्या, प्लेट्स अतिशय व्यवस्थित येणं ह्या बाहीचं लुकिंग आणि त्याच्यामुळे बाही अतिशय सुंदर दिसते। त्याच्यामुळे काळजी काय घ्यायची, बाहीची ज्यावेळी प्लेट्स टाकतो त्यावेळेला व्यवस्थित आपल्या ह्या प्लेट्स आल्या पाहिजेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे कुठेही मागे पुढे होता कामा नये, कमी जास्त होता कामा नये, प्लेट्स टाकताना व्यवस्थित आपल्या ह्या प्लेट्स आल्या पाहिजेत। आता वरती बघा, इथे बघा आपण ज्या प्लेट्स टाकल्या मध्य सेंटरवरती पकडून ठेवलेल्या आहेत त्या प्लेट्सवरती आपण पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता ह्या साईडच्या पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे पकडून घेऊया आणि तिथेच आपण मध्य सेंटरवरती त्या प्लेट सगळ्या एकावरती एक पकडत ठेवत जायचं आहे आणि सेम त्याच पद्धतीप्रमाणे मगाशी जशी आपण शिलाई केली त्या पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती ठेवून व्यवस्थित आपल्या प्लेट्स मात्र एकसारख्या पकडायच्या, प्लेट्स कुठेही घोळ पडता कामा नये किंवा प्लेट्स मागे पुढे होता कामा नयेत याची फक्त दक्षता घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण ह्या प्लेट्स टाकत जायच्या आहेत आणि खालच्या बाजूला सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची आहे।
हे बघा, शिलाईसुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवलेली आहे कशा पद्धतीप्रमाणे शिलाई करायची आहे। प्लेट्स मागे पुढे होता कामा नयेत, एकावर एक प्लेट्स एकसारख्या आपल्या ह्या आल्या पाहिजेत। आता प्लेट्स अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित पकडत पकडत जायचं आणि इस्त्रीने एकदा व्यवस्थित प्लेट्स आपल्या ह्या प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे एकदम प्लेट्स फ्लॅट अशा व्यवस्थित बसतात। जर का तुम्हाला ह्या बाहीमध्ये फुगा हवा असेल, फ्लॅट नको असेल, तर तुम्ही बाहीचं जे कटिंग करताना किंवा प्लेट्स टाकताना त्यावेळी 1 इंच एक्स्ट्रा घ्या। आता इथे मी एकदम व्यवस्थित इस्त्रीने प्रेस करून घेतलेलं आहे बघा, आणि आपण वरून शिलाई करून घ्यायची, कुठेही चोळ वगैरे पडता कामा नये। अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित हे बघा, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण प्लेट्सवरती ही शिलाई करून घेतलेली आहे। आता आपण जे मगाशी कटिंग केलं होतं त्याचे खालचे काठ आपण फोल्ड करून घेतलेले आहेत। पेपर मध्य सेंटरवरती व्यवस्थित ठेवायचा, जो मगाशी आपण कट मारले होते खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला, तिथे आपला मध्य सेंटरचा पेपरचा मध्य सेंटर आला पाहिजे आणि खालच्या भागाचा पेपरचा मध्य सेंटर व्यवस्थित आला पाहिजे। अशा पद्धतीप्रमाणे आपण पेपर ठेवून घ्यायचा। हे बघा, दोन्हीकडे मी टाचण्या व्यवस्थित जो लावून घेतलेले आहेत आणि पेपर बघा कशा पद्धतीप्रमाणे ठेवला, सेम त्याच पद्धतीप्रमाणे। आता आपला बराचसाच कपडा हा खाली राहतो बघा, ह्या साईडला दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे। म्हणून अशासाठी एक्स्ट्रा कापड घ्यायचं, पहिल्यांदाच बाहीचं कटिंग कधीही करायचं नाही, बाहीचं कटिंग लास्टला जे पेपरवरती करायचं तशा पद्धतीप्रमाणे आपण बराचसाच कपडा इथे बघा तुम्ही पाहत असाल मैत्रिणींनो, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं अर्धा इंच एक्स्ट्रा मी वरती घेतलेला आहे, खालीसुद्धा अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे। हे अशा पद्धतीप्रमाणे कपडा हा थोडा खालीवर होतो ह्या बाहीमध्ये, नॉर्मली दुसऱ्या कुठल्या बाहीमध्ये होत नाही, पण ह्या पफ बाहीमध्ये अशा पद्धतीप्रमाणे हा कपडा खालीवर होतो। त्या पद्धतीप्रमाणे कटिंग आपण जे पेपर कटिंग केलं होतं ठेवून घेतल्यानंतर व्यवस्थित शिलाई करून घेतली आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते व्यवस्थित आपण आता इथे कट करून टाकूया। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही केलात तर कुठेही बाही घातल्यानंतर कुठेही मागच्या बाजूला घोळ, सुरकुती, सुन्या वगैरे अशा पडणार नाहीत, परफेक्ट बाही आपली ही होऊन तयार होते बघा। आता जे खालचे काठ आहेत ते पहिल्यांदा आपण जोडून घेऊया।
हे बघा, खालचे काठ आपण व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत। अशा पद्धतीप्रमाणे आपण हे काठ जोडून घेतलेले आहेत बघा। त्याची थोडीशीच काठ होते त्या पद्धतीप्रमाणे अडीच अडीच इंचाचे असतील त्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंच शिलाई दोन्हीकडे जाणार। डबल शिलाई करून घेऊया म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित त्या बाहीबरोबर जोडले जातील, कारण की परफेक्ट झाले पाहिजेत आपले शिलाई उसकता कामा नये याची काळजी घ्यायची। किंवा अस्तर जोडल्यानंतर एखाद्या वेळेस उसकू शकतो ब्लाऊज घातल्यानंतर एखाद्या वेळेस टीप सरकू शकते, त्याच्यामुळे डबल शिलाई करायची, कस्टमरचं करताना व्यवस्थित करून द्यायचं। आता इथे बघा आपण अस्तर जोडायचं आहे, तर सरळ भागावरती मी अस्तर जसं कट केलं होतं अस्तर मी अर्धा इंच हे जास्तच घेतलेलं आहे। नॉर्मली बाही आपली 9.5ची आहे, तर त्या पद्धतीप्रमाणे आपण 10.5 इंचाचं टाकतो, तर त्याच्यात मी अर्धा इंच जास्त घेतलेलं आहे, कारण की थोडंसं जास्त असलेलं बरं, कमी पडता कामा नये त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण सरळ भागावरून शिलाई करून घेतली, परत अस्तर आतमध्ये फोल्ड केलं, परत वरून एक दाबटीप देऊन घेतली। आता दाबटीप झाल्यानंतर इथे बघा आतून आपण व्यवस्थित शिलाई करून घेऊया आणि जे एक्स्ट्राचे कापड राहिलेलं आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया। खूप सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे बघा। तुम्ही जोडताना सुद्धा शोल्डर जॉईंट केल्यानंतर मध्य सेंटरवरून पकडून आपण जिथे मध्य सेंटर मगाशी आपण कट केला होता तिथूनच आपण जोडायला सुरुवात करायची। जर का तुम्हाला कस्टमरांना हवे असते त्या पद्धतीने परफेक्ट जर का तुमची बाहीचं फिनिशिंग झालं असेल तर तुम्ही कशीही जोडू शकता। खालून फर्स्ट बाजूकडून जोडा किंवा पाठीमागच्या बाजूकडून जोडा, ती परफेक्टच होणार। अशा पद्धतीप्रमाणे मी छोटे पॅच जोडून देणार आहे इथं। आता इथे बघा हा ब्लाऊज पूर्णपणे माझा तयार झालेला आहे। नॉड मी ह्याचा अगोदरच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे बॅक साईडचा, पुढच्या भागाचा सुद्धा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे। हा 34 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर असं पाठीमागे मी स्टोन लावलेले आहेत बघा। साखरपुड्यासाठी ही डिझाईन मी तयार केलेली आहे। तर ही तुम्हाला कशी डिझाईन वाटली आणि तुम्हाला माझी समजवण्याची पद्धती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। कुठेही समजलं नसेल, शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा। मैत्रिणींनो, तुम्हाला जर कोणत्या साईडचं कटिंग हवं असेल त्या पद्धतीप्रमाणे पण सांगा। खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।